मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 ओ मोरया रे बाप्पा मोरया रे. हाथ जोड़कर शीश झुकाऊं, नमन करूं प्रथमेश. हाथ जोड़कर शीश झुकाऊं, नमन करूं प्रथमेश. मेरे.
नमस्कार. आज मी तुम्हाला श्री मधवमुनीश्वर नावाचे संत होऊन गेले व त्यांनी गणपतीची एक अतिशय सुंदर अशी आरती लिहिलेली आहे व आजही ती आरती नाशिकमधील भगूर येथे म्हटली जाते व ती तुम्हाला मी आज ऐकवते. आज माघ गणेश जन्म आहे, त्यानिमित्ताने मी तुम्हाला ही आरती ऐकवते. संकट शमना पंकज नयना गजवदना शंकर तनया किंकर पाले सुखसदना रंकमी अंकित तुझा हिमकर शशिवदना अभयंकर दे मजला वर्णिन तव कीर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गणपती मती दे मजला वर्णिन तव कीर्ती. चरणींच्या घागरिया ऋणजुन वाजती चुम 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 चुमना दे वाक्या गरजती ताथै ताथै नाचत गणपती उमाशंकर देव कौतुक पाहाती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गणपती मती दे मजला वर्णिन तव कीर्ती. पूजा समयी मूषक वहन पाहिन दुर्वा मोदक सिद्ध लाडू वाहिन चिंतामणीचे चरणा शरण जाईन मध्वनाथा सेंदुरवाडा राहीन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती गणपती मती दे मजला वर्णिन तव कीर्ती.